नमस्कार, मी शेखर जोशी आणि आपण पाहताय Shejo Uvach. मित्रांनो, हा आहे डोंबिवली पूर्व आणि पश्चिमेला जोडणारा पादचारी पूल. डोंबिवली पूर्वेला जे गणपतीचं मंदिर आहे त्या ठिकाणून आपण पश्चिमेला या पुलावरून उतरतो. आता आपण डोंबिवली पश्चिमेकडून बावनचाळीकडे चाललेलो आहोत. हा रस्ता सरळ पुढे बावनचाळ परिसरामध्ये जातो. बावनचाळ हा परिसर डोंबिवलीतील जुना परिसर आहे. याच रस्त्याने आता आपण पुढे चालत जातो आहोत. हे जे समोर तुम्हाला पुढे चालत गेल्यानंतर एक मोकळं पटांगण दिसेल. हे पटांगण रेल्वे पटांगण म्हणून ओळखलं जातं. या पटांगणावरती अनेकांनी आपल्या लहानपणी किंवा आताही क्रिकेटच्या मॅचेस खेळल्या असतील किंवा पावसाळ्यामध्ये फुटबॉल खेळला असेल. ज्या कोणी मंडळींनी या रेल्वे ग्राउंडवरती क्रिकेट खेळले असेल किंवा अन्य काही खेळ खेळले असतील त्यांनी आपली प्रतिक्रिया जरूर द्यावी. आता आपण या रेल्वे पटांगणावरून पुढे बावनचाळ परिसराकडे जात आहोत. हा बावनचाळ परिसर प्रसिद्ध होता तो तिथे बांधण्यात आलेल्या बावन्न घरांसाठी. हा भाग डोंबिवली पश्चिमेचा असला तरीसुद्धा तो ठाकुर्लीचा म्हणून ओळखला जातो. याच ठाकुर्लीला चोळा गावामध्ये चोळा पॉवर हाऊस होतं आणि काही वर्षांपूर्वी या चोळा पॉवर हाऊसमधून विजेची निर्मिती केली जायची आणि या चोळा पॉवर हाऊसमध्ये जे कामगार, कर्मचारी, अधिकारी नोकरी करत होते त्यांना राहण्यासाठी त्या काळामध्ये इथेही बावन्न घरं बांधली होती, म्हणून त्याला बावन्न चाळ बावनचाळ परिसर म्हणून ओळखलं जातं. आपण रेल्वे ग्राउंडवरून आता पुढे आलोय.
हा डावीकडे जाणारा रस्ता जो आहे तो गणेशनगर राजूनगरकडे जातो आणि हा जो आता सरळ रस्ता बघताय, जी पाटी दिसते त्या पाटीला लागून डोंबिवली पूर्व पश्चिम जोडणारा ठाकुर्ली येथे जो उड्डाणपूल बांधण्यात आलेला आहे त्या उड्डाणपुलाकडे जातो. हा दिशादर्शक फलक आपण पाहताय. याच रस्त्याने आता आपण पुढे जातोय. गेल्या काही वर्षांपासून हा परिसर अत्यंत बकाल आणि भकास असा झालेला होता. या ठिकाणी जे बावन्न बंगले, बावन्न घरं होती ती पूर्णपणे रिकामी झालेली होती आणि या रिकाम्या घरांमधून काही अनैतिक प्रकारही चालत होते. मात्र आता या परिसरातील ती बावन्न घरं पूर्णपणे पाडून टाकण्यात आली आणि एक नागरिकांना फिरण्यासाठी सुंदर ठिकाण या ठिकाणी तयार करण्यात आलं. सकाळी आणि संध्याकाळी येथे अनेक नागरिक फिरायला येतात. प्रल्हाद परशुराम म्हात्रे यांनी ही सोय केलेली आहे, हे सुशोभीकरण केलेलं आहे. आता आपण याच रस्त्याने पुढे गणेश नगरकडे चालत चाललोय. हा रस्ता आता सिमेंट कॉन्क्रीटचा करण्यात आलाय. पूर्वी हा रस्ता अत्यंत छोटा होता, अत्यंत गलिच्छ होता. मात्र आता या रस्त्याचं स्वरूपही पालटलेलं आहे. याच रस्त्याने पुढे जाताना आपल्याला दोन्ही बाजूला ही अशी हिरवळ दिसते. डोंबिवलीसारख्या शहरात अशी हिरवळ असणारा, भरपूर झाडी असणारा हा एकमात्र भाग आता शिल्लक राहिलेला आहे. हे बघा, आपण आता पुढे चाललोय गणेश नगरकडे, राजूनगरकडे आणि याच रस्त्यावरती तुम्हाला हा जो मोठा वृक्ष दिसतोय तो आहे पिंपळ वृक्ष, डेरेदार आणि खूप मोठा. याच पिंपळ वृक्षावरून आपण आता आणखी थोडे पुढे चालत जातोय. इथे पुढे चालत आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी डाव्या हाताला जी वास्तू दिसते ती आहे रेल्वे इन्स्टिट्यूटची वास्तू.
काही वर्षांपूर्वी या ठिकाणी सकाळी आणि संध्याकाळी लोक खेळण्यासाठी येत असत. कॅरम, बॅडमिंटन असे खेळ या वास्तूमध्ये खेळले जात असत. याच ठिकाणी असलेलं हे जुनं शिवमंदिर आपल्याला दिसतं. आता या रेल्वे इन्स्टिट्यूटच्या वास्तूची रया पूर्णपणे गेलेली आहे. हा रस्ताही आता खूप वर्दळीचा आणि वाहता झालेला आहे. याचं कारण असं, डोंबिवली पूर्व आणि पश्चिम जोडणारा ठाकुर्ली इथला उड्डाणपूल. या अशा प्रकारची ही हिरवीगार दाट झाडी डोंबिवलीत आता अभावानंच पाहायला मिळते. त्यामुळे हा संपूर्ण परिसर नागरिकांसाठी सकाळी आणि संध्याकाळी फिरण्याकरता एक महत्त्वाचं ठिकाण झालेलं आहे. रेल्वे इन्स्टिट्यूटच्या बाजूला मगाशी आपण जे पाहिलं ते होतं छोटंसं ग्राउंड. त्या ठिकाणीही काही मंडळी सकाळ संध्याकाळी खेळत असतात. या अशा प्रकारची झाडं झुडपं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. मगाशी जो उल्लेख केला रेल्वे इन्स्टिट्यूटच्या बाजूला असलेल्या पटांगणाचा, ते हे पटांगण. आता पुन्हा ही दाट झाडी, हिरवागार बावनचाळीचा परिसर. याच रस्त्याने आता अवजड वाहनं आणि शालेय बस वाहतूकही सुरू असते. काही ठिकाणी मात्र कचरा आणि अस्वच्छता, गलिच्छपणा दिसून येतो. मात्र हा संपूर्ण परिसर अतिशय आल्हाददायक आणि रमणीय असा आहे. हा रस्ता जिथे संपेल त्या ठिकाणी बावनचाळीचा हा भाग किंवा बावनचाळीची हद्द समाप्त होते. त्याच रस्त्याने पुढे गेल्यानंतर आपल्याला गणेशनगर हा रस्ता तुम्ही आता बघताय. शाळेची बस एक पुढे गेलेली तुम्हाला दिसली असेल. आता आपण पुढे चालतोय. ही इथे असलेली जुनी पाण्याची टाकी या भागाला पाणी पुरवठा करण्याकरता कदाचित ती तेव्हा बांधण्यात आली असेल.
आपण आता याच रस्त्याने पुढे जातोय. ही जी पाटी दिसतेय, ह्या रिक्षा जाताना दिसत आहेत. ही डावीकडे जी एक स्कूटर वळाली, ही शाळेची बस जाते. पुन्हा एकदा बघा. या रस्त्याने पुढे गेलं की आपल्याला गणेशनगर, राजूनगर, त्या ठिकाणी असलेलं एक चर्च, या वास्तू पाहायला मिळतात. मित्रांनो, तुर्तास इथंच थांबतो. बावनचाळ परिसराचा फेरफटका आपल्याला आवडला असेल तर हा व्हिडिओ लाईक, शेअर करा. तसंच Shejo Uvach चॅनल सबस्क्राईब करा.